Shree Swami Samarth Shree Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, असे मानले जाते की ओम नमः शिवाय जप स्वामींना देखील खूप प्रिय आहे. समोर व्हिडिओमध्ये सांगितलेले काम सोमवारी चुकूनही करू नका. सोमवारच्या पूजेला कधीही काळे कपडे घालून बसू नका. सोमवारी कोणतेही चुकीचे किंवा अनैतिक काम करू नका. या दिवशी जुगार टाळा, चोरी टाळा, दुसऱ्याच्या स्त्रीवर लक्ष ठेवू नका, दुसऱ्याच्या पैशावर कधीही नजर ठेवू नका. भगवान शंकराच्या पूजेत तुळशीचा वापर निषिद्ध मानला जातो. शिवाच्या पूजेत तुटलेला तांदूळ अर्पण केला तर पापाचा भाग्योदय होणार हे निश्चित. भगवान शंकराला नारळ अर्पण करणे जितके शुभ आहे तितकेच हे लक्षात ठेवले पाहिजे की भगवान शंकराला नारळ पाणी कधीही अर्पण करू नये. या गोष्टी अर्पण केल्याने तुम्ही त्यांच्या क्रोधाचे भाग्यवान बनू शकता. सोमवारी व्यक्तीने साखरेचा कमीत कमी वापर करावा. या दिवशी कोणीही पांढरे वस्त्र किंवा दूध दान करू नये. सोमवारी आईवडिलांशी वाद घालू नका, तसेच चुकूनही आपल्या कुलदैवताचा अपमान करू नका. असे करणे पापाच्या श्रेणीत येते आणि माणसाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. सोमवारी राहू काळात प्रवास टाळा आणि या काळात कोणत्याही प्रकारचे आध्यात्मिक आणि शुभ कार्य सुरू करू नका. असे करणे हानिकारक ठरू शकते. यासाठी शुभ काळाची प्रतीक्षा करा. सोमवारी शनिदेवाशी संबंधित अन्न व वस्त्रे परिधान करा. अन्नात वांगी, मोहरी, काळे तीळ, मसालेदार भाजी आणि कठळ इत्यादी पदार्थ खाऊ नका. सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट कर्म सोडून रोज श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय नामाचा जप करावा. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.